Kolhapur पोलिसांनी गांजा विक्रेत्यांविरोधात धडक मोहीम उघडली आहे. मंगळवारी रात्री राजारामपुरी पोलिसांनी राजाराम तलावाजवळ सापळा रचून शमशद बरेज मुजावर आणि जिया उल रेहमान मुजावर यांना अटक केली. त्यांच्याकडून नऊ किलो एकशे शहाऐंशी ग्रॅम गांजा, मोबाईल आणि कार असा सुमारे पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला. कर्नाटकातून गांजा आणून Kolhapur आत विकणाऱ्या सराईत महिलेलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांना गोपनीय बातमीदाराकडून गांजा विक्रेत्यांविषयी माहिती मिळाली. त्यांनी गुन्हे शोध विभागातील कर्मचाऱ्यांना राजाराम तलावाजवळ सापळा रचण्यास सांगितलं. मंगळवारी रात्री कर्नाटकातील दोघे जण गांजाची विक्री करण्यासाठी राजाराम तलाव परिसरात आले. उपनिरीक्षक सचिन चंदन आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी छापा टाकून शमशद बरेज मुजावर आणि जिया उल रेहमान मुजावर या दोघांना अटक केली. त्याच्याकडील कारच्या डिक्कीत नऊ किलो दोनशे ग्रॅम गांजा सापडला. त्यांच्याकडून दोन लाख एकोणतीस हजारांचा गांजा, दोन लाख सत्तर हजारांची कार आणि मोबाईल जप्त करत दोघांना अटक करण्यात आली. या प्रकरणी सरनोबतवाडीतील सुमन मठपती या महिलेची चौकशी सुरू आहे. अंमलदार सचिन देसाई, विशाल शिरगावकर, संदीप सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील, सचिन पाटील यांच्या पथकानं कारवाई केली.